नमस्कार, मी बायांना न्यायला आले हवा इथं मांजराला गळ्यात घातले मांजराने. Hello guys, welcome to my another blog. तर आज आपण कांदा निवडायचा आहे आपला. तर मी चाललोय बायांना आणायला. हे आपला घोडा, घोडा पोसायचा आणि जायचं आणायला बायांना. येताना नाश्त्याला राईस पण आणायचा आहे. नमस्कार, मी बायांना न्यायला आले हवा इथं मांजराला गळ्यात घातले मांजराने.
ते बी पांढराच आहे. खाऊन राहून गेली ती म्हणून. म्हणलं खात नाही ते काय तू खाते का? बापू.
मित्रांनो, बायांना सोडून आले. आता तोंड शिवायचे राहिले ती गोण्यांची. ही इथं एक, तिथं एक आणि तिकडं दोन. ही गोण तोंड शिवून झाल्यावर परत ब्लॉक चालू करू. शिवून झालेत आता. आता आपण अं, जाणार आहे रानात. रानात जाऊ. तर अं, मी आलोय रानात आता. आता आपण इथं कांद्याचं रोप टाकलेलं ड्रिपवर, मस्तपैकी भिजलंय, बघू शकता. आता आपल्याला कॉक बंद करायचे, उद्या औषध मारायचंय, उद्या नाही तर परवा हडकल्यावर थोडं. आता कुठनं जाव, कुठनं जाव, इकडूनच जावं लागेल. कॉक बंद करायचं ड्रिपचं आणि परत आपण बाजाराला जायचं आपल्याला. सोमवारचा बाजार असतो आज. बघू शकताय तुम्ही कसं भिजले व्यवस्थित गार गार. आलोय बरं का आपण इथं वर. आता आपल्याला हे कॉक बंद करायचेत. आठच कॉक आहेत, जास्त नाहीत. हे कॉक बंद केले की मग आपण बाजाराला जाणार आहे सोमवारी. मंडई घेऊन यायची आणि परत निवांत आपण. ही सातवा, ही आठवा झालेत आपले कॉक बंद करून. आपल्या ऊसावर पाणी चालू आहे. मस्तपैकी ऊस जायला आता जानेवारी महिन्यात. ही बघू शकता का, ही आपला गहू आहे, पाऊण एकर गहू उगवलाय आता, बारीक बारीक उगवलाय. आणि ही आपली केळीची बाग. तर आपण आता घरी जाऊया एका साईडनं.